जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत हैद्राबाद मलकपेठ येथील कांदा बाजारभाव सोमवार दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजीचे. आज हैदराबादमध्ये 7500 ट्रक म्हणजे 25 ट्रक आवक आज हैदराबादमध्ये झाली होती. बाजारभाव फुल गोळा कांदा हा कलरवाला 65-70 mm 41 ते 4200 रुपयेपर्यंत विकला गेला. तर एक्स्ट्रा सुपर बिग कांदे 3900 ते 4000 रुपये, मोकल साईज 3800 ते 3900 रुपये, मीडियम कलरवाले 3600 3800 रुपये, गोल्टा गोल्टा मिनी मीडियम 2500 ते 3400 रुपयापर्यंत गोल्टी गोल्टा कांदे विकले गेले. डबल पत्ती गरवे कांदे क्वालिटी माल चोपडे 2500 ते 3200 रुपयापर्यंत बाजारभाव होते. सफेद कांद्यांना 3500 ते 5000 रुपयापर्यंत सफेद कांद्यांना सुद्धा बाजारभाव आज हैदराबाद मलकपेठ मार्केटला पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.